नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. श्रावण महिना सुरू झाला आहे आणि आज पहिला श्रावण शनिवार. या श्रावण शनिवाराच्या औचित्याने ज्या काही सेवा केल्या जातात, कुलधर्म कुळाचार केला जातो, त्याबद्दल आजच्या व्हिडिओमधून आपण चर्चा करणार आहोत. श्रावणातील प्रत्येक शनिवारी अश्वत्थाची पूजा करण्याची प्रथा आहे. दुधामध्ये बेलाचे पान घालून ते दूध पिंपळाच्या मुळाशी घालावे. त्यामुळे या दुधाचा सुगंध पिंपळाला मिळतो. पिंपळाची पूजा करणे अर्थातच विष्णूचे पूजन होय. पिंपळाच्या खाली मारुती असल्यास त्याचीही पूजा करण्याची प्रथा या शनिवारी आहे. पिंपळाची आणि मारुतीची अशा वेगवेगळ्या पूजा देखील केल्या जातात. मारुतीचा वार शनिवार, त्यामुळे श्रावणात मारुतीरायाला न विसरता तेल, शेंदूर, रुईच्या पानांची माळ मोठ्या प्रेमाने घातली जाते. पौराणिक कथेनुसार विष्णू पुराणात सांगितल्याप्रमाणे एकदा भगवान विष्णूने धनंजय नामक विष्णू भक्त ब्राह्मणाची सत्व परीक्षा घेण्याचे ठरवले. त्यानुसार त्याने धनंजयाला दरिद्री केले. थंडीपासून स्वतःचे रक्षण व्हावे या हेतूने धनंजय सुकी लाकडं गोळा करून शेकोटी पेटवीत असे. एकदा अशीच लाकडे तोडत असताना त्याने पिंपळाची एक फांदी तोडली. त्या क्षणी तिथे विष्णू प्रकट झाले आणि त्यांनी धनंजयला रोज अश्वत्थाची पूजा करण्यास सांगितले. त्याप्रमाणे धनंजय रोज भक्तिपूर्वक अश्वत्थाची पूजा करू लागला. पुढे कुबेराने त्याचे सर्व दारिद्र्य नष्ट करून त्याला धनवान म्हणजे श्रीमंत केले. प्रत्यक्ष भगवंतांनी अश्वत्थ सर्व वृक्षांना म्हणजेच वृक्षामध्ये जो अश्वत्थ वृक्ष आहे, पिंपळ वृक्ष आहे, तो म्हणजेच मी होय असे गीतेत सांगितले आहे. ज्ञानदेव महाराजांचे वडील परत यावे म्हणून त्यांच्या आईने मोठ्या श्रद्धेने अशा प्रदक्षिणा घातल्या होत्या, ते सर्वज्ञात आहे. काही ठिकाणी पूजा करण्यापूर्वी स्त्रिया वटवृक्षाप्रमाणेच अश्वत्थ वृक्षालाही प्रथम दोरा गुंडाळतात. दुष्ट शक्तींना बांधून ठेवण्याचे एक प्रतीक म्हणून हा दोरा गुंडाळला जातो. श्रावणातीलच नव्हे तर इतर शनिवारीही सूर्योदयापूर्वी अश्वत्थाची पूजा करून त्याला प्रदक्षिणा घालण्याची प्रथा आहे. ज्यांना नेहमी शक्य नसते त्यांनी निदान श्रावणातील शनिवारी तरी ही पूजा आणि प्रदक्षिणा करण्याची प्रथा रूढ झाली आहे. याचबरोबर श्रावणातील कृष्ण पक्षात त्रयोदशी, चतुर्दशी आणि अमावस्या या 3 दिवशी पितरांची तहान भागावी या श्रद्धा भावनेने पिंपळाच्या बुंद्याखाली पाणी घातले जाते. सध्याच्या परिस्थितीत वृक्ष आपले मित्र आहेत असेच आपण म्हणतो आणि मानतो. वड, पिंपळ, पळस, औदुंबर यांची काष्टे अर्थातच समिधा, फांद्या आपल्या धार्मिक यज्ञकार्यात आवश्यक मानल्या गेलेल्या आहेत. याच दिवशी नृसिंह पूजन देखील केले जाते. श्रावणातील प्रत्येक शनिवारी एका खांबावर अथवा भिंतीवर नृसिंहाचे चित्र काढले जाते किंवा नागनरसोबा जो लावला जातो, नागनरसोबाचे जे बाजारात चित्र मिळते ते चित्र भिंतीला चिटकवले जाते देवघराच्या शेजारी. त्या चित्रावर असलेल्या नृसिंहदेवांचे पूजन केले जाते. तिळाच्या तेलाचा किंवा गाईच्या शुद्ध तुपाचा प्रोक्षण करून पूजन केले जाते. त्यानंतर हळद, आंबे हळद, चंदन, लाल आणि निळी फुलं, ती न मिळाल्यास पिवळी फुलंही चालतात. चित्रातील नृसिंहाची पूजा करावी. प्रल्हादासाठी देवाने नृसिंह अवतार घेतलेला आपल्याला आठवतोच. त्याच वेळी तो खांबातून प्रकटला. त्याचे प्रतीक म्हणून श्रावणातील प्रत्येक शनिवारी नृसिंह पूजन केले जाते. अश्वत्थ अर्थातच पिंपळ वृक्ष. ब्रह्मांड पुराणात अश्वत्थाचे महात्म्य सांगितलेले आहे. स्वतः ब्रह्मदेवाने हे महात्म्य नारद मुनींना सांगितले आहे. अश्वत्थ वृक्षाच्या मुळाशी स्वतः ब्रह्मदेवांचा वास असतो. मध्यभागी विष्णू तर टोकाला रुद्ररूपी महादेवांचा वास असतो. पूर्वेकडील शाखा पानांवर असते. अशा तऱ्हेने अश्वत्थ वृक्षाच्या चारही दिशांना ब्रह्मा, विष्णू, महेश व इंद्रदेवांचे अधिष्ठान रात्रंदिवस अखंडपणे असते. अशा प्रकारे संपूर्ण अश्वत्थ वृक्षच देवतांनी व्यापून टाकला आहे. गो ब्राह्मण व समस्त ऋषीगण तथा वेदादी यज्ञ यागाच्या देवता या अश्वत्थ वृक्षाच्या मुळाशी निरंतर वास करत असतात. हा वृक्ष अश्वत्थ नारायण झाला असून त्याच्या महतीचे वर्णन करणे शक्यच नाही. या पिंपळ वृक्षास अगदी मंद गतीने शुद्ध भावाने प्रदक्षिणा कराव्यात. 2 लाख प्रदक्षिणा केल्या तर ब्रह्महत्येसारखे पापही नाहीसे होतात, नष्ट होतात. संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर, त्यांची आई रुक्मिणी यांनी असा चक्रवर्ती महान पुत्र पोटी जन्मास यावा म्हणून सलग 12 वर्ष याच पिंपळाच्या वृक्षाची सेवा केली व दररोज 1000 प्रदक्षिणा घातल्या होत्या. आजही आळंदीत त्यांच्या समाधीसमोर हे सोन्याचे पिंपळ झाड आहे. धन्य इंद्रायणी पिंपळाचा पार असेही म्हटले जाते. पिंपळ वृक्ष सेवेने जन्म मृत्यूचे भय जाऊन संसारातील भयाचाही नाश होतो. 1000 प्रदक्षिणा केल्या तर ग्रहदोषातून मुक्तता होते. 108 अश्वत्थ वृक्ष लावले असता पितरांना सद्गती मिळते असेही म्हटले जाते. शनिवारी वृक्षाला स्पर्श करून जर कोणी मृत्युंजय मंत्राचा जप विधिवत केला तर तो अकाल मृत्यूवर देखील विजय मिळवू शकतो. त्याला अपमृत्यूचे भय राहत नाही व तो पूर्णायुषी होतो. केवळ प्रदक्षिणेने शनी ग्रहाची पीडा देखील सौम्य होते. अश्वत्थाची उपासना केली तर शनी पीडा दूर होते. तसेच अत्यंत महत्त्वाची पिंपळाची सेवा, अर्थातच पितरांसाठी केली जाणारी सेवा जी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. सलग 41 दिवस रोज अजिबात खंड न पडू देता घरातील कुणाही व्यक्तीने अंघोळ झाल्यानंतर लगेचच म्हणजे देवपूजेच्या अगोदर कपभर गाईचे कच्चे दूध, त्यात चिमूटभर हळद व थोडे काळे तीळ टाकून हे मिश्रण एकत्र करून घराजवळील पिंपळाच्या झाडाच्या बुंद्याशी वाहणे, नमस्कार करून प्रदक्षिणा करणे, घरी येऊन प्रथम हातपाय धुवून मग देवपूजा सेवा करावी. घरातील कुठलीही व्यक्ती ही सेवा करू शकते. स्त्री पुरुष कोणाही व्यक्तीने ही सेवा केली तरी त्याला चालते. ज्याला समज आहे असा मुलगा मुलगी सुद्धा करू शकतात. ही सेवा केल्याने पितरांचे आशीर्वाद प्राप्त होतात असे मानले जाते. आजच्या या व्हिडिओमधून श्रावण महिन्यात शनिवारी कुठली सेवा करावी हे आपण जाणून घेतले. अशाच नवनवीन माहितीसाठी Utkarsh Jyotish चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.